नमस्कार मंडळी, मी सूरज आणि आज आपण निघालो एका वेगळ्याच ट्रिपवर. रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि अचानकच हा ट्रिप प्लॅन झाला आहे. आणि आता मी आहे गारगोटीमध्ये, तुम्हाला दाखवतो. बघू शकताय आपण आलेलो आहेच तावडे हॉटेलच्या दारातच बरोबर. इथून आपण दुसरी गाडी घेऊन निघणार आहे. पाच जण आहे आपण. कार घेऊन आम्ही निघणार आणि त्यानंतर तिथून पुढे सहा वाजता बोटीमध्ये चढणार आहे.
गणेश गणेश
मोरया.
आई महालक्ष्मीच्या नावानं चांग, ज्योतिबाच्या नावानं चांग, भैरवाच्या नावानं चांग, महालक्ष्मीच्या नावानं चांग.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले. तर मंडळी, सगळ्या देवांचं नाव घेऊन आता आपण फोंडा घाट मार्गे देवगडला निघालेलो आहे.
कृपा त्या ब्याण्णव पंचावन्नचे बर.
तर मंडळी, तुम्ही जर कोकणात येण्याचा प्लॅन करत असाल तर जरा सावकाशच या, कारण फोंडा घाटातला पूर्ण जो रस्ता आहे तो उकरून ठेवला आहे, त्याचं काम चालू आहे पूर्ण रस्त्याचं. तर मंडळी, फोंडा घाटातला रस्ता एवढा खराब होता की घाट उतरून खाली पण आमची हालत खराब झाली. त्यामुळे इथंच एका ठिकाणी हायवेला आम्ही चहा प्यायला थांबलो आहे आणि आता परत आपण इथनं पुढची जर्नी चालू करतोय. तर लवकरच आपण देवगडला पोचणार आहे. तर मंडळी, आपण बोटीत गेल्यानंतर जे मासे पकडणार आहे ते आम्ही स्वतःच कुकिंग करणार आहे. त्यामुळे कुकिंगचं सगळं साहित्य घेतले आणि एक मेन वस्तू राहिले ते म्हणजे तेल. आणि तेलाशिवाय आपण मासा फ्रायच करू शकत नाही. त्यामुळे इथंच हायवेला आम्ही एका ठिकाणी हॉटेलमधनं तेल घेतले. आणि आत्ता आपण आलेलो आहे, तुम्ही बघू शकताय देवगडच्या बस स्टँडजवळ. बघू शकताय, I love Devgad, देवगडचा फेमस हापूस. तिथं आम्ही थांबलोय वाट बघत. बोटचे जे मालक आहेत ते आता आपल्याला न्यायला येणार आहेत, त्यांची वाट बघत थांबलोय. तर मंडळी, आता आपण आलेलो आहे देवगडच्या धक्क्यावर, म्हणजे इथल्या बंदरावरती. आणि आता आपल्याला छोटी बोट न्यायला यायला लागली इथनं. आणि त्या बोटीमध्ये आता आपलं आपण साहित्य भरणार आहे आणि त्याच बोटीमधून बसून आणि तीच बोट आपल्याला आता सोडणार आहे मोठ्या बोटीला नेऊन.
काय
हॅलो मित्रांनो, good morning.
Good morning. इलो इलो वर इलो, थांबा.
स्वरूप लावणार.
दुखण्याचं काम आहे.
थांब थांब थांब.
हात गावात.
प्रथमेश, अं, त्याच्यानंतर सूरज, साठ साठ किलोच्या ते जाते. आमचं काय?
साठ नाही, पन्नास पंचावन्न.
बघा, चढताना उतरताना मोबाईल पाण्यात पडेल जरासं जपून.
बरं, मोबाईल कुठं
मोबाईल मोबाईल पडल्याची खात्री घ्या.
झीप लाव.
होय, मोबाईलला लावलाय म्हणून स्टँड आहे.
थांबा, सगळ्यांनी हलू नका. त्याचा मोबाईल सकट माणूस पण पाण्यात नको.
नाही नाही, इथं टायर आहे की टायर पाय ठेवून जा.
हा, चालतंय.
ओके ओके, काढ.
हो दाजी, टायर शिडे इकडे.
थांबा.
चलो, जाओ जाओ.
थांबा थांबा, तसं नाही, गडबड करायचं नाही.
चला काय आम्ही मला वर गेलं. बॅगा सगळ्या आल्यात काय? तर मंडळी, फायनली सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आपण आपल्या आता मेन बोटवर आलेलो आहे. सगळे लगेज वगैरे आपण आता घेतलंय आणि इथून पुढं आपल्या मेन जर्नीला आपण आता सुरुवात करणार आहे. तर मंडळी, आता बोट चालवायला बसलेले आहेत प्रवीण दादा तावडे. <laughs>
जास्त का पंधरा सोळा
पंधरा सोळा म्हणजे आपण उद्या संध्याकाळी देणार ना डायरेक्ट आता?
तुमच्यावरती येते, तुम्ही कधी यायचं म्हणत नाही तेव्हा येणार.
<laughs> म्हणजे उद्या संध्याकाळीच. तर मंडळी, देवगडच्या बंदरावरून तब्बल पंधरा ते वीस किलोमीटर आपण समुद्राच्या मधोमध जाणार आहे आणि समुद्रातले जे मासे आहेत ते मोठ्या प्रमाणात पकडायला चालू करणार आहे. तर मंडळी, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की आम्ही बोटीवरचा प्रवास कसा मनसोक्त एन्जॉय केला, समुद्रात जाळं टाकून आधुनिक पद्धतीनं मासे कसे पकडले, किती मोठे वेगवेगळ्या प्रकारचे आणि ताजे मासे हाती लागले, तेच बोटीवर बनवून खाण्याची एक वेगळीच मजा आणि सलग दोन दिवस बोटीवर कसे घालवले, मजा, धमाल आणि अविस्मरणीय अनुभवाने भरलेला प्रवास तुम्हाला नक्कीच आवडेल.
काय भावा?
हे सगळं पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की पहा.
कहो ना प्यार. अरे चावले काय? झिंगा चावला बघ.